रयत सेवाभावी संस्थेच्या वतीने डॉ.अण्णाभाऊ साठे यांची जयंती विविध सामाजिक उपक्रमांनी करण्यात आली साजरी. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती नांदेड शहरात सर्वत्र उत्साहात साजरी करण्यात आली. रयत सेवाभावी संस्थेच्या वतीने नांदेड शहरातील डॉक्टर अण्णाभाऊ साठे पुतळा परिसर येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त रयत सेवाभावी संस्थेचे संचालक कॉम्रेड इरवंत सूर्यकार यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिर, संविधान उद्देशिका व वृक्ष वाटप करण्यात आले. या शिबिराचे अध्यक्ष कॉम्रेड गंगाधर गायकवाड हे होते. या शिबिराला माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, दिलीप कंदकुर्ते, बालाजी बच्चेवार, कॉम्रेड उज्ज्वला पडलवार, कॉम्रेड आशा गायकवाड, आंबेडकरी चळवळीचे भाष्यकार सुरेशदादा गायकवाड, DN Gawali, Shivajinagar police स्टेशनचे पोलीस निरीक्षक जालिंदर तांदळे, प्राध्यापक डॉक्टर माधव बसवंत, प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल भंडारे, शंकर गायकवाड, प्राध्यापक डॉक्टर शंकर गड्डमवार, राणा मेटकर, सत्यशोधक समाज प्रतिष्ठानचे अध्यक्ष दत्ता तुमवाड, नागराज आईलवार, संजय गोटमुखे, दयानंद बसवंते, दिलीप कंदारे, प्राध्यापक देविदास इंगळे, मंगेश देवकांबळे, खंडू वाघमारे, गणपत पवार, ज्योती ढवळे, लक्ष्मी कंदारे, वर्षा कंदारे, विश्वनाथ गायकवाड, संतोष शिंदे, साहेबराव कांबळे, अंबादास भंडारे, योगेश टोमके, चंद्रकांत मेटकर, भीमराव टोमके, केशव मेटकर, सपना सूर्यकार, आशा मेटकर यांच्यासह डॉक्टर शंकरराव चव्हाण महाविद्यालयातील रक्तसंकलन विभागातील अधिकारी शरद आवचार, बालाप्रसाद भालेराव व त्यांच्या संपूर्ण टीमची यावेळी उपस्थिती होती. सदरील कार्यक्रमामध्ये संविधानाचे 125 प्रास्ताविक तर 20 रक्तदात्यांनी रक्तदान केले, तर 200 जणांना यावेळी वृक्षाचे वाटप करण्यात आले.
जय लहुजी, जय भीम, जय अण्णाभाऊ. सर्व भारतीय जनांना लोकशाहीर साहित्यरत्न कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज महाराष्ट्रातच नव्हे तर संबंध भारतामध्ये कॉम्रेड अण्णाभाऊंची जयंती मोठ्या हर्ष उल्हासात साजरी केली जात आहे. आज देशामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये एका छत्रपती संभाजीनगर येथे तुपे नावाच्या एका सन्मान्य मान्यवर व्यक्तीने, सुशील तुपे या व्यक्तीने आकाशातील ताऱ्याला डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं नाव दिलेलं आहे. तो एक दिवस आनंदाचा आणि सुवर्ण अक्षरात लिहासारखा दिवस. त्याचबरोबर आजच्याच दिवशी महाराष्ट्र शासनाने आरटीची इनॉग्रेशन कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये अवलंब केला आणि आज चिरागनगर येथून डॉक्टर अण्णाभाऊ साठेंना एक विनम्र अभिवादन कार्यक्रम म्हणून मातंग समाजासाठी एक स्वतंत्र जात समूहासाठी एक आरटीची स्थापना करण्यात आली आणि त्यांचा उद्घाटन सोहळा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री सन्माननीय उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते आज पार पडला. हा एक दिवस आजच्या दिवशी एक आनंदाचा दिवस म्हणायला काय हरकत नाही. रयत सेवाभावी संस्थेच्या वतीने आज रक्तदान शिबिर, संविधानाचं प्रास्ताविक वाटप आणि वृक्ष वाटप हे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. बरेच मान्यवर लोक या शिबिराला भेट दिलेली आहे आणि याच्यामध्ये वृक्ष दानामध्ये मला सहयोग लाभलेला आहे आदरणीय साहेबराव कांबळे साहेबांचा. ते वनरक्षक आहेत माहूर परिक्षेत्रामधले. त्याचबरोबर संतोषजी शिंदे, कॉम्रेड संतोषजी शिंदे आहेत, ते सामाजिक कार्यकर्ते, यांनी सुद्धा त्यांचं योगदान या कार्यक्रमामध्ये बहुमूल्य आहे. आणि तमाम मातंग बांधवांना, बहुजन बांधवांना अण्णाभाऊच्या जयंतीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा, विनम्र अभिवादन.
मी संतोष शिंदे, रयत सेवाभावी संस्थेचा एक कार्यक्रम अधिकारी या नात्याने या ठिकाणी आम्ही जे काही उपक्रम घेतलेले आहात त्याची मी या ठिकाणी आपणास सविस्तर माहिती देतो. आज कॉम्रेड डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्ताने, या जयंतीचं औचित्य साधून आमच्या रयत सेवाभावी संस्थेने आज विविध वेगवेगळे उपक्रम घेतलेले आहेत. त्यामध्ये रक्तदान शिबिर आहे, 200 ते 300 असे वेगवेगळ्या प्रकारचे वृक्ष वाटप कार्यक्रम आहे. त्याचबरोबर 200 संविधानाची जी उद्देशिका आहे, त्या संविधानाच्या उद्देशिकेचे देखील वाटप या ठिकाणी मोफत आम्ही केलेलं आहे. असे हे सामाजिक उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवलेले आहेत. आतापर्यंत रक्तदात्यांनी जवळपास, मला आतापर्यंतची माहिती आहे, जवळपास 7-8 रक्तदात्यांनी रक्तदान आतापर्यंत केलेलं आहे. यापुढे सुद्धा सायंकाळच्या 6 वाजेपर्यंत हे रक्तदान चालू असणार आहे. आमच्या या आजच्या रक्तदानाच्या किंवा विविध उपक्रमाच्या, रयत सेवाभावी संस्थेच्या या विविध उपक्रमाच्या कार्यक्रमाला आपल्या नांदेड जिल्ह्याचे शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक या ठिकाणी आले होते. माजी खासदार हे सुद्धा आपल्या कार्यक्रमाला त्यांनी भेट दिली, त्यांचं सुद्धा आम्ही या ठिकाणी स्वागत केले. त्याचबरोबर विविध सामाजिक चळवळीतले अनेक मान्यवर सुद्धा या ठिकाणी आले होते. जिल्हा जयंती मंडळाचे अध्यक्ष आदरणीय कॉम्रेड गंगाधरजी गायकवाड यांनी सुद्धा या ठिकाणी आमच्या कॅम्पला भेट दिलेली आहे. त्याचबरोबर मी स्वतः रक्तदान या ठिकाणी केलेलं आहे आणि रक्तदान करून कॉम्रेड डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना मी कृतिशील असं अभिवादन केलेलं आहे. एवढं मी आपल्याला आपल्या माध्यमाच्या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.